श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जर घरामध्ये नेहमी भांडणे होत असतील तर हे आहे घरात भांडण होण्याचं कारण. घरात सतत भांडणे होत असतील तर हा स्वामी संदेश अवश्य बघा. श्री स्वामी समर्थ म्हणतात, दुसऱ्याच्या हिस्स्यातला घास हिसकावून घेण्यात एखाद्याला आनंद वाटतो, तर कुणाला आपल्या हिस्स्यातले दुसऱ्याला देण्यात समाधान वाटते. एखाद्या निर्धनाला केलेले दान आणि श्री स्वामी समर्थांचे मुखात घेतलेले नाम कधीही वाया जात नाही. जेव्हा जेव्हा तुम्हाला आयुष्यात स्वामींची गरज असेल तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी ते नक्कीच धावत येतील. पती पत्नी यांचे नाते अतिशय प्रेमळ असते. हे नाते जेव्हा नवीन असते तेव्हा यांच्या दोघांमध्ये खूप प्रेम असतं, परंतु जसे जसे नाती जुनी होत जाते तेव्हा अनेक वेळा छोट्या मोठ्या कारणामुळे वाद होऊ लागतात. काही वेळा वाद हे एवढ्या प्रकोपाला जातो की वाद अंत गाठत असतो. पती पत्नी यांचे नाते हे विश्वासावर टिकलेले असते. जेव्हा हे नाते नवीन असते तेव्हा त्यांच्यामध्ये खूपच मधुर असे नाते निर्माण झालेले असते. परंतु भांडणाचे कारण नेमके काय असते? प्रत्येक भांडणाचे कारण वेगवेगळे असू शकते. या नात्यामध्ये पती पत्नीच्या एकमेकांसोबत काही अपेक्षा असतात. त्या अपेक्षा जर पूर्ण नाही झाल्या तर वाद होण्याची शक्यता जास्त असते. म्हणूनच या स्वामी संदेशामध्ये आपण नेमकी भांडणं होण्याचे कारण काय असते याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. घरात माणसं म्हटली की भांडणं आलीच. एकाच कुटुंबातील असले तरी देखील काही काही परिस्थितीत खूप वेळा एकमेकांशी खटके उडतात. घरात खटके उडणे हे फार काही नवं नाही, पण घरात सतत भांडणं होत असतील तर त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा अधिक येऊ लागते. अशा घरात आल्यानंतर कधीही पॉझिटिव्ह वाईब्स येत नाही. तुमच्या घरातली अशी भांडणं सतत होत असतील तर तुम्ही घरात काही गोष्टी करायला हव्यात, त्यामुळे तुमच्या घरात आनंद आणणे फार सोपे जाईल. घरात सतत भांडणं झाल्यामुळे एक नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. अशी नकारात्मक ऊर्जा तुम्हालाही जाणवत असेल.
घरातील काही व्यक्तींमुळे तुम्हाला घरात जाण्याची किंवा राहण्याची इच्छा नसेल अशी परिस्थिती निर्माण झाली असेल तर तुम्ही घरी दररोज मन शांतीसाठी गायत्री मंत्र किंवा अथर्वशीर्ष लावा. त्यामुळे घरात एक शांती येते. कोणत्याही मंत्राचा जाप केल्यानंतर मनात असलेली द्वेष भावना निघून जाण्यास मदत मिळते. जर अशी द्वेष भावना तुमच्या मनात असेल तर ती कमी होते. दयाभावना मनात निर्माण होण्यास मदत मिळते. इतकेच नाही तर तुम्ही गायत्री मंत्र, रामरक्षा, शनी महात्म्य असे सगळे काही वाचण्याचा सपाटा लावला तर नक्कीच तुम्हाला त्याचा आनंद मिळेल. घरात पॉझिटिव्हिटी वाढण्यास मदत मिळेल. प्रत्येक वेळी पती पत्नीचे भांडण होते तेव्हा ते दोघे एकमेकांच्या जागेवर योग्य असतात, परंतु एकमेकांच्या विरोधात असतात. अनेक वेळा छोट्या छोट्या गोष्टींमुळे भांडण होण्याची शक्यता असते. अशा वेळी हा विरोध व आभास पूर्णपणे नष्ट करून समान भूमिका घेऊन नेहमी चांगले ठरते. पती पत्नीच्या नात्यांमध्ये समंजसपणे वागणे गरजेचे आहे. या संसारामध्ये छोट्या मोठ्या गोष्टी घडत असतात. त्या गोष्टी आपण कशा प्रकारे हाताळतो, त्यातून वाट कशी काढतो यावरून भविष्याची वाट ठरलेली असते. संसार सुखी होण्यासाठी नेमक्या कोणत्या गोष्टी टाळायला पाहिजे याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे आळशीपणा. जेव्हा आपण सुरुवातीच्या काळामध्ये प्रेमामध्ये होतो तेव्हा आपण एकमेकाबद्दलच्या भावना व्यक्त करत असू, परंतु जसे जसे नाते जुने होत जाते तेव्हा आपण एकमेकांविषयी वाटणाऱ्या भावना, प्रेम व्यक्त करत नाही. ते व्यक्त करताना आळसपणा वाटत असतो. अशा वेळी पतीचे पत्नीवर प्रेम नाही, पत्नीचे पतीवर प्रेम नाही अशी भावना एकमेकांच्या मनामध्ये येते आणि यातूनच आळसपणा व गैरसमज होऊ लागतात व हेच कारण भांडण होण्यासाठी सुद्धा कारणीभूत ठरते. म्हणून जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा एकमेकांशी व्यक्त व्हा, एकमेकांसोबत गप्पा मारा. म्हणूनच आपल्या पत्नीला नेहमी सरप्राईज द्या. एखाद्या वेळी रात्री जेवणाला बाहेर घेऊन जावा, तिच्या दिसण्यावर कौतुक करा, नेहमी काहीतरी भेटवस्तू द्या. अशा विविध प्रकारे तुम्ही आपले प्रेम जतन करू शकता. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे संशयी वृत्ती. अनेकदा पती पत्नी यांच्या विश्वासाला तडा जाण्यासाठी संशय हा कारणीभूत ठरत असतो. अशावेळी जर तुमचा पती किंवा तुमची बायको सातत्याने लॅपटॉप, मोबाईल वापरत असेल व जास्त काळ मोबाईलवर, लॅपटॉपवर व्यतीत करत असेल तर आपल्या मनामध्ये अनेक शंका येत असतात. अशावेळी आपण कोणत्याही प्रकारची शंका मनामध्ये न येता व कोणत्याही प्रकारचा भ्रम निर्माण न करता आपले नाते टिकवले पाहिजे. संशयवृत्तीमुळे नात्यांमध्ये गैरसमज, दुरावा वाढत जातो आणि परिणामी त्याचे परिणामसुद्धा गंभीर होतात. एकमेकांच्या जमेची बाजू लक्षात घ्या. पती व पत्नी यांच्या दोघांमधील नाते अतिशय पवित्र असते. अशा वेळी एकमेकांना कोणत्या गोष्टी सहज जमतात त्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. ज्याला ज्या गोष्टी जमतात त्या गोष्टी करण्याचे स्वातंत्र्य देणे अतिशय चांगले ठरते. असे केल्यामुळे एकमेकांवर विश्वास तर वाढतोच, पण एकमेकांच्या कलागुणांना सुद्धा चांगलं व्यासपीठ प्राप्त होतं. जर आपण असे नाही केले तर अनेकदा नात्यांमध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणे निर्माण होत असतात. हेच कारण नंतर घटस्फोटापर्यंत पोहोचू शकते. म्हणून एकमेकांच्या जमेच्या बाजू जाणून घेणे गरजेचे आहे व त्यास विरोध करणं अतिशय चुकीचे ठरते. घरात दिवे हे फार महत्त्वाचे असतात. घरात काळोख असेल तर अशा घरात नैराश्य असल्यासारखे वाटते, पण तेच जर घरात मुबलक प्रकाश असेल तर अशा वेळी घर प्रसन्न आणि छान वाटते. घरात सतत कलह होत असतील तर ते कमी करण्यासाठी घरात सतत उजेड ठेवा. असा उजेड घरात सकारात्मक ऊर्जा घेऊन येण्यास मदत करतो. त्यामुळे घरात जेथे जेथे बंद झालेले दिवे असतील त्या ठिकाणी दिवे बदला. घरातील जुने पडदे काढून टाका. स्वच्छ आणि शुभ्र पडदा आणा. त्यामुळे तुम्हालाही घरात आनंद असल्यासारखे वाटेल. खूप वेळा कामाच्या नादात आणि सध्याच्या या लाईफस्टाईलमुळे खूप जणांना एकत्र जेवण्याचा आनंद घेता येत नाही. एकत्र जेवणं हे चर्चा करण्यासाठी एक उत्तम ठिकाण आहे. उत्तम जेवण आणि त्यासोबत होणाऱ्या गप्पा या आनंद देणाऱ्या असतात. त्यामुळे दिवसातून एकदा तरी तुम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे आहार घ्यायला हवा. त्यामुळे तुम्हाला नक्कीच एक समाधान यामुळे मिळू शकेल. एकत्र जेवताना संवादात आलेला गॅप भरून निघण्यास मदत मिळेल. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.